नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता टेन्शनमध्ये हॉस्पिटलला आलेला असतो, कारण आता डब्यामध्ये सोन्याचं नाणं कसं सापडलं हा प्रश्न रायाला पडलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया अरे कुठे गेला होतास तू आणि मला एकटीला सोडून असा कसा गेला होता? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला तुला जास्त महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर माझं ऐकून घे गं. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया अरे खरंच माझ्याकडे खूप आनंदाची बातमी, खरं तर तुला आज माझं पहिलं ऐकावं लागेल. त्यावर राया म्हणू लागतो, असं काय मिस फायर तुझ्याकडे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे ज्या बाईंना मी हॉस्पिटलमध्ये एवढ्या दिवसापासून वाचवण्याचा प्रयत्न करते ना, अरे त्याच बाई तुझ्या आई असल्याचं समजले मला. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं हे कसं शक्य आहे, उगाच माझी मस्करी करू नको मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया अरे मी का मस्करी करेल तुझी, हे बघ मी गळ्याला हात लावून तुझी शपथ घेऊन सांगते, मी खोटं नाही बोलते राया, अरे त्या काकू खरंच तुझ्या आई आहे. आता तूच बघ, तू तुझ्या आईची अंगाई गाऊन दाखवली होती ना, आणि तुझी आई तुला चिंटू म्हणायची ना लहानपणी, मग त्या सारखं सारखं चिंटू चिंटू म्हणतात, आणि जेव्हा मी तू गायलेली अंगाई गाऊन दाखवली ना तेव्हा त्या स्टेबल झाल्या, त्यांचा रिस्पॉन्स बघून डॉक्टरांनाही नवल वाटलंय. त्यामुळे राया मला तर शंभर टक्के खात्री त्या काकूच तुझ्या आई आहेत म्हणून, आणि त्या जिवंत आहेत राया, म्हणजे तुझी आई जिवंत आहे राया, आता तुला तुझी आई भेटणार आहे. तेव्हा लगेच रायाच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येतं. त्यावर तो मला तो खरं बोलते मिस फायर तू, हे खोटं तर नाही आहे ना? तेव्हा मंजिरी लागते, नाही राया अरे त्या काकूंची परिस्थिती मी बघितली, जेव्हा तुझी अंगाई गाऊन दाखवली ना तेव्हा त्या काकू खूप रिस्पॉन्स देत आहेत, त्यामुळे राया तू पटकन चल आणि त्यांना भेट बरं. तेव्हा राया लागतो, हो हो मिस फायर चल पटकन, कधी माझ्या आईला भेटेल असं झालंय मला. असे म्हणून राया आणि मंजिरी दोघेही त्या काकूंच्या रूमकडे निघालेले असतात. त्याच वेळेस पाठीमागनं एक ऑडबा येतो आणि लागतो, मंजिरी ताई अगं तुला डॉक्टरांनी अर्जंट बोलावलंय पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो येते मी, दोन मिनटं थांबा. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही मंजिरीताई अगं डॉक्टरांना नंतर ऑपरेशनसाठी जायचं आहे, मग एकदा का ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर गेल्या की त्या लवकर येणार नाही, त्यामुळे प्लीज तू लवकर भेटून घे ना, त्यांनी लगेच बोलावले. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे मी आलीच. त्यावर मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया अरे इथनं पुढे सरळ जा आणि तेरा नंबरचं ऑर्ड ना त्या ऑर्डमध्येच त्या काकू आहेत आणि त्याच राया तुझी आई या, त्यामुळे लवकर जा आणि भेट त्यांना. असे म्हणून राया आनंदाच्या भरातच धावतच आता आपल्या आईला भेटण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी डॉक्टरांना भेटण्यासाठी निघून जाते. तर मात्र इकडे डॉक्टरांनी आता रायाच्या आईचं ऑर्ड बदलून आता त्या जागी दुसरीच बाई शिफ्ट केलेली असते. आता त्या बाजूलाच रायाच्या आईला शिफ्ट केलेलं असतं आणि तेरा नंबर ऑर्डमध्ये दुसऱ्याच बाईला ठेवलेलं असतं. त्याच वेळेस आता डॉक्टर तिथनं निघून जातात. तेवढ्यात आता तेरा नंबरच्या ऑर्डमध्ये राया पोचलेला असतो. आता मात्र तिथे दुसऱ्याच बाईंना बघून रायाला धक्काच असतो. मिस फायरचा काहीतरी गैरसमज झालाय.
या बाई माझ्या आई नाहीच आहे, माझी आई तर अशी नव्हतीच. रायाला आता आपल्या आईचे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा रायाच्या डोळ्यातनं मात्र खळाखळ पाणी येतं. त्या माऊलीच्या पायांना स्पर्श करून राया आता नमस्कार करतो, म्हणजे दर्शन घेतो आणि मग लागतो, जी कोणी माऊली असेल ती सुखाने राहो, ही माझी आई नाही आहे मिस फायर, तुझा मोठा गैरसमज झालाय ग, माझी आई मला कधी भेटेल देवा, असे आता राया विठुरायाकडे हात जोडत म्हणू लागतो. पण त्याच बेडच्या बाजूला आता रायाच्या आईला ठेवलेलं असतं, पण तरी रायाचं त्याच्या आईकडे लक्ष जात नाही. तेव्हा तो विठुरायाला म्हणतो, विठुराया अरे कधी भेटणार आहे मला माझी आई, असे म्हणून आता तो देवाकडे बघत रडत असतो. त्याच वेळेस राया तिथनं निघून बाहेर येतो. आता रायाला मात्र खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, त्याचं मन दुखावलं गेलेलं असतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय झालं, भेटला का तुझ्या आईला, काय काय वाटलं तुला, आहे ना त्या तुझ्या आई, असे खूप सारे प्रश्न मंजिरी आता रायाला विचारू लागते. पण मात्र रायाचा असा पडलेला चेहरा बघून मंजिरी म्हणू लागते, काय झाले राया, अरे मला सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझा काहीतरी गैरसमज झालाय गं, त्या काकू माझ्या आई नाही आहे, अगं तुझा गैरसमज झालाय मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का राया, सॉरी माझं चुकलं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं हा वनवास माझ्या आयुष्यात कधीही संपणार नाही, मला माझी आई कधी भेटणार आहे की नाही हेच मला कळत नाही. मंजिरी तिला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा मंजिरी लागते, राया सॉरी या, माझ्यामुळे तुझं मन दुखावलं गेलं ना, मी चुकून बोलले, मला वाटलं त्या रिस्पॉन्स देत आहे म्हणजे त्या तुझ्या आई असतील, सॉरी या राया माझं चुकलं, पण तू हार मानू नको, तू ना आशा सोडायची नाही, माणसाने कधीही हार मानायची नाही, मला माहिती आहे ना एक ना एक दिवस तुला तुझी आई नक्की भेटेल राया, तू टेन्शन घेऊ नको, अशी समजूत आता इथे मंजिरीने रायाची काढलेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जयला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण आता दोन सोन्याची नाणी तर गायब झालीच होती, पण असा जर रोज प्रकार घडत गेला आणि आपली नाणी गायब झाली तर नाही नाही नाही, मग आपला तर या धंद्यात तोटा होईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए जय अरे उघड्या डोळ्यांनी बघतोयस ना, अरे आपली नाणी गायब होत आहेत, त्यामुळे हा धंदा आपल्याला परवडला पाहिजे, नाहीतर धंदा सुरू होण्याआधीच डुबायचा, तुला लक्षात येते ना, अरे ती सोन्याची नाणी आहेत, अशी खेळण्यातली नाणी नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की माझ्या सगळं लक्षात येतंय, पण तुला त्या म्हातारीला धडा शिकवायचा आहे ना. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, शिकवायचं आहे, अरे त्या म्हातारीला असं आयुष्यातनं उठवायचं मला, रस्त्यावर आणायचं आहे त्या म्हातारीला, कधी एकदा त्या म्हातारीवर रस्त्यावर आलेलं बघेल ना असं झालंय मला, मग त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर प्रयत्न करावे लागतील जय. तेव्हा जय म्हणू लागतो, लवकरात लवकर नाही निक्की, आत्ताच्या आत्ता. आता लगेच निक्की म्हणू लागते, हो अरे बोलणं आणि करणं यात फरक असतो, बोलणं जेवढं सोपं असतं ना तेवढं करणं अवघड असतं. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की तुला त्या म्हातारीला रस्त्यावरती आणायचे ना, मग एक मिनिट थांब, असे म्हणून जय आता ईशाला फोन लावतो आणि आता ईशाला सांगू लागतो, ईशा अगं ठरल्याप्रमाणे काम झालंच पाहिजे, आज डबे पोचवायला तू नाही जायचं, जीजीला पाठवायचं, ते कसं पाठवायचं काय करायचं ते तू बघायचं, आणि जर काही गडबड केली तर मग गाठ या जयशी, तुला माहिती आहे ना ईशा.
अशी धमकी आता जयने ईशाला दिलेली असते. त्याप्रमाणे इकडे ईशाही कामाला लागलेली असते. तेव्हा निक्की मात्र पाठीमागनं हसू लागते. तेव्हा जय लागतो, निक्की अगं आता तुझी वाईट वेळ संपली आणि त्यांची वाईट वेळ सुरू झाली, असे म्हणून निक्की आणि जय दोघेही खूपच खुश झालेले असतात. तर इकडे आता सगळे ड डबे तयार झालेले असतात. आता ईशा त्या डब्यांजवळ उभी असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईशा अगं झाले का सगळे डबे चेक करून? अगं ईशा आवरलं की नाही? ईशा मात्र आता विचार करत असते, काय करू, कशामुळे मी जीजीला डब्यांबरोबर पाठवू, मला काही सुचतच नाही, काय करावं आता? जर मी जयचं ऐकलं नाही तर? नाही नाही नाही, जय काय करेल सांगता येणार नाही. मला जयने सांगितल्याप्रमाणे जीजीला डबे सोडवायला पाठवावंच लागेल, काहीतरी करावंच लागेल. तेव्हा मंजिरी ईशाजवळ येते. ईशा आता मुद्दाम जणू काही तिचं खूपच दुखतंय असं नाटक करू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं ईशा केव्हाचा आवाज देते, कुठे तुझं लक्ष, अगे झाले की नाही तुझे डबे चेक करून? ईशा मात्र पटकन खुर्चीवरती बसते आणि म्हणू लागते, आता मला हेच करावं लागेल, असे म्हणून आता ईशा पटकन आपल्या डोक्याला हात लावते आणि रडू लागते आणि म्हणू लागते, मम्मी अगं मम्मी माझं खूप डोकं दुखतंय गं, आता मी काय करू, कसे डबे पोचवायला जाऊ, मला काही सुचतच नाही. त्यावर जीजी आणि मंजिरी लागते, अगं ईशा काय होतंय तुला? तेव्हा ईशा म्हणू लागते, जीजी अगं का कुणास ठाऊक असं अस्वस्थ वाटतंय आणि अचानक डोकंही खूप दुखायला लागलंय गं, असं वाटतंय की जणू मला लगेच ताप येणार आहे. जीजी काय करू गं आता मी, कसे डबे पोचवायला जाऊ मी जीजी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईशा अगं तुझी तब्येत बिघडली ना, मग टेन्शन घेऊ नको, अगं आपण रायाला पाठवूया डबे पाठवायला. तेव्हा लगेच आता ईशाला तर धक्काच बसतो, अरे बापरे राया जर गेला तर? नाही नाही नाही, हे तर शक्यच नाही आहे, जय मला काय करेल सांगता येणार नाही, नाही राया जाता कामा नये. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, नाही मंजिरी अगं राया कशाला, राया नको, अगं राया जर डबे द्यायला गेला तर लोक घाबरतील ना, नाही नाही मग ते आपल्याकडनं ऑर्डर काढून घेतील, डबे द्यायचे कॅन्सल होईल गं, हे बघ बिझनेस वाढायच्या आधीच बंद होईल मंजिरी, त्यामुळे राया नको. मंजिरीला राग येतो. तेव्हा मंजिरी मग ते, ईशा अगं काय बोलते, राया कसा आहे तुला माहिती आहे ना, मग कसे घाबरतील लोक? तेव्हा लगेच ईशा मात्र आता टेन्शनमध्येच मंजिरीकडे बघू लागते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तुला राया नाही आवडत ना, नको पाठवायला मग, तुझ्या मते नकोच मग राया. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, अगं ईशा मी गेले असते गं, पण आज मला दुकानात एक खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे मला ते काम करावंच लागेल, मला नाही जाता येणार गं, आता हे आवरल्यानंतर मी लगेच दुकानात निघणार होते. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, हो मंजिरी पण काय करू गं, मला खूप अस्वस्थ वाटतंय, आता कसं होणार गं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ईशा तू टेन्शन घेऊ नको, आजच्या दिवसाचाच प्रश्न आहे ना, मग आजचा दिवस मी जाईल डबे पोचवायला. आता ईशाला खूप आनंद होतो. तेव्हा ती पटकन उठून जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, thank you जीजी, खरंच तू खूप मदत केली गं जीजी मला, thank you. तेव्हा जीजी म्हणू लागते, ईशा अगं एवढं काय अवघड आहे, आजचा दिवसाचा प्रश्न आहे ना तो सॉल्व्ह होऊन जाईल, मी जाते. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो जीजी तुला काहीच करायचं नाही, रिक्षेवाला बरोबर ॲड्रेस त्याला माहिती, तो बरोबर तिथे घेऊन जाईल, फक्त डबा द्यायचा आहे, फक्त आपल्याला सोबत जायचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ईशा तू टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस मंजिरीला फोन येतो. मंजिरी आता फोनवर बोलण्यासाठी तिथनं बाहेर निघून जाते. आता जीजीचंही काहीतरी काम असतं, जीजी तिथनं निघून जाते. तेव्हा ईशा पटकन तो पेढ्यांचा बॉक्स आणते आणि त्या डब्यामध्ये आता भातामध्ये ते सोन्याचं नाणं ठेवत असते. आता मात्र शेवटच्या डब्यात नाणं ठेवत असतानाच आता पटकन मंजिरी किचनमध्ये येते. आता पटकन ईशा डबा बंद करून घेते. त्यावर मंजिरी मागते, ईशा अगं काय करत होती तू? तेव्हा ईशा मात्र घाबरलेली असते. आता ती मंजिरीकडे बघतच म्हणू लागते, अगं मंजिरी ते डबे चेक करत होते मी. तेव्हा मंजिरी लागते, मगाशी मी तेच विचारलं ईशा, तेव्हाही तू डबे चेक करत होती ना? त्यावर ईशा म्हणू लागते, अगं मंजिरी मला वाटलं की काय विसरलं की काय, आज मला बरं वाटत नाही आहे ना, म्हणून मी पुन्हा चेक करून बघितलं, पण सगळं काही व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच आता जीजी येते आणि म्हणू लागते, अगं मुलींनो झालं की नाही, चला पटकन रिक्षेवाला आला, चला बरं घ्या डबे. आता ईशा घाबरतच मंजिरीकडे बघत ते डबे घेऊ लागते. त्याच वेळेस आता मंजिरी तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांब ईशा. ईशा मात्र खूपच घाबरते. अरे बापरे, मंजिरीने मला ते नाणं ठेवताना बघितलं तर नसेल ना, असं तिला वाटू लागतं. तेव्हा मंजिरी लागते, ईशा अगं तुझी तब्येत बरी नाही आहे ना, तू नको घेऊ डबे, मी पोच करते रिक्षापर्यंत, तू थांब, तू आराम कर, असे म्हणून आता मंजिरी ते डबे घेऊन रिक्षात ठेवते. तर इकडे जीजी आणि मंजिरी किचनमधनं बाहेर जातच ईशा म्हणू लागते, आता मला जयला फोन करून कळवावं लागेल, असे म्हणून ती पटकन जयला फोन लावते. त्याच वेळेस इकडे जय म्हणू लागतो, बोल ईशा. तेव्हा ईशा म्हणू लागते, जय सांगितल्याप्रमाणे काम झालंय, जीजी आता डबे पोचवायला निघाली बरं का. जय मात्र खूपच खुश होतो आणि लागतो, अरे वाह ईशा असंच काम करत राहा, तुला बक्कळ पैसा मिळून जाईल असे म्हणून जय खूपच खुश झालेला असतो. तर इकडे रायाच्या घरी डिफिकल्ट डंकी राया तिघेही आता मिस फायरसाठी नवरदेव मुलगा बघत असतात. आता प्रत्येक फोटो दाखवल्यानंतर राया म्हणत असतं, नाही ना डिफिकल्ट हा काय बरोबर नाही आहे मिस फायरसाठी. तेव्हा डंक्या दुसरा फोटो दाखवतो. त्यावर आता लगेच राया म्हणू लागतो, नाही रे, अरे कसा आहे हा, कसे डोळे याचे विचित्र, याच्या डोळ्यातच काहीतरी खोट दिसते, नको नको आपल्या मिस फायरसाठी हा नाही शोभणार. तर आता डिपिकल दुसरा दाखवतो फोटो आणि मग लागतो, रायभाऊ अरे हा एक नंबर सॉलिड आहे, एक नंबर भारी, जीजीला नक्की आवडेल. तेव्हा राया बघतो आणि म्हणू लागतो, डिफिकल अरे दाढी आहे का त्याच्यात, तोंड आहे त्याचं हे सुद्धा दिसत नाही आहे आणि कसं आवडणार आहे जीजीला, नाही आवडणार. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ अरे नेमकं जीजीला फोटो आवडणार कसा आहे ते तरी सांगशील का? तेव्हा लगेच राया तर चौथा फोटो हातात घेतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला माहिती आहे जीजी या फोटोकडे बघेल आणि म्हणेल हा जरा गोरापान दिसतोय, हा जरा असा वाटतोय तसा वाटतोय, असं आता राया जीजीचं सोंग आणून दाखवत असतो. तेव्हा लगेच आता पाठीमागनं जीजी डबे घेऊन आली असते. आता मात्र जीजी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस डिपिकल आणि डंकी मात्र मोठाले डोळे करून रायाकडे बघत असतात.
तेव्हा राया म्हणू लागतो, ए डिपिकल, असं काय बघतोय माझ्याकडे, नीट बघ की, अरे मी खोटं नाही बोलत आहे, जीजी असंच म्हणणार आहे या फोटोबद्दल. तेवढ्यात जीजी आता लगेच पाठीमागनं रायाचा कान पकडते आणि म्हणू लागते, राया अरे असं सोंक आणतो माझं, असं बोलते का मी फोटो बघितल्यानंतर? तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी या जीजी, पण आपल्याला मिसफायरसाठी नवरदेव मुलगा बघायचा आहे की नाही, मग मी तेच बघत होतो, तेच प्रयत्न करतोय ना जीजी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे राया पण कधी प्रयत्न सफल होणार आहे तुझे, कधी दाखवणार आहे तू माझ्या मंजिरीसाठी चांगला नवरा? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अहो सापडलाय की, हे बघा हा मुलगा आहे, अहो बक्कळ पैसा कमवतोय, डॉक्टर आहे बरं का, त्याचा खूप मोठा दवाखाना आहे आणि इतकी गर्दी असते त्याच्या दवाखान्यात, रात्रंदिवस तो दवाखान्यातच असतो, सारखे पेशंट येत असतात, बक्कळ पैसा कमवतो. तिकडे आपली मिसफायर खूप सुखाने राहिला, कारण पैसेच पैसे, कुठेही बघा पैसेच पैसे, निस्ता पैसा कमवतोय. आणि हो जीजी, कदाचित जर पुढे चालून याचे गिराईक कमी झाले म्हणजे पेशंट कमी झाले आणि जर धंदा बंद पडायवर आला तर तुम्ही टेन्शन घेऊ नका जीजा. तेव्हा मी काय करेल माहिती आहे, मी ज्या लोकांना हाणेन मारेल अशा लोकांना ना मी त्या हॉस्पिटलमध्ये पाठवेल, म्हणजे त्याचा धंदा चालू राहील ना जीजी. तेव्हा लगेच आता जीजी मात्र रायाकडे बघू लागते. त्यावर राया लागतो, जीजी पण अशी वेळच येणार नाही, कारण तो खरंच खूप असा नाव कमवलेला माणूस आहे, खूप भारी डॉक्टर आहे, त्याच्याकडे अशी गर्दी पडलेली असते, त्याला सुटकाच भेटत नाही, रात्रंदिवस तो नुसता पैसे कमावतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग असला नवरदेव नकोय माझ्या मंजिरीसाठी. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अहो एवढा पैशावाला श्रीमंत नवरदेव नकोय, मग कसा हवाय तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हा जर चोवीस तास तिकडे हॉस्पिटलमध्ये पेशंटच बघत गेला तर माझ्या मंजिरीकडे कधी लक्ष देणार आहे, कधी तो तिला सुखी ठेवणार आहे? नाही नाही नाही, असला नवरदेव नकोय माझ्या मंजिरीसाठी. अरे जो तिला सांभाळेल, तिची काळजी घेईल असला मुलगा हवा आहे माझ्या मंजिरीसाठी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण जीजी नेमकं कसा मुलगा बघायचा ना मला तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी आता मी प्रयत्न करतोय बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू नक्की माझ्या मंजिरीसाठी चांगला मुलगा बघशील. आणि आता तुम्ही मुलं बघणं बंद करा बरं जरा वेळ, चला पटकन डबे खाऊन घ्या. असे म्हणून जीजी आता पिशवीतले डबे इथे डिपिकल डंकी आणि रायाला देते आणि म्हणू लागते, चल राया मला बाकीच्या ठिकाणी डबे पोचवायचे, मी निघते हा. असे म्हणून जीजी तिथनं निघालेली असते. आता मात्र इकडे रस्त्याने रिक्षेत डबे पोच करायला चाललेली जीजी आता मात्र अचानक रिक्षावाला रिक्षा थांबवतो. तेव्हा जीजी रिक्षावर वाल्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, रे अचानक का ब्रेक दाबतोय, तुला दिसत नाही का समोर कोणी आहे नाही आहे, किती धक्का बसला मला इकडे मागे. तेव्हा लगेच तो रिक्षेवाला म्हणू लागतो, अहो काकू समोर बघा ना. आता जीजी समोर बघते तर जयने आता रिक्षेसमोर उभी राहून रिक्षा अडवलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय तो का आडवा आलाय आता, असे म्हणून जीजी पटकन रिक्षेतनं खाली उतरते आणि लगेच जयला म्हणते, ए जय, अरे कशाला आडवा येतो मध्ये, हे बघ माझ्याकडे वेळ नाही आहे, मला भरपूर काम आहे, त्यामुळे माझा वेळ व्हायला जाईल असं काही करू नको, चल हो बाजूला. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी अहो मी जे काय करणार आहे ना त्यामुळे तुमच्याकडे वेळच वेळ असणार आहे, तुम्हाला कुठलंही काम करायची गरजच पडणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे जय तुला? त्यावर जय म्हणू लागतो, जीजी अहो मी तुम्हाला घेऊन जायला आलो आहे, तुम्हाला पोलीस स्टेशनला यायचं आहे, मी तुम्हाला स्मगलिंगच्या केसमध्ये अटक करतोय, असे म्हणून आता लगेच जय हतकडी जीजीसमोर धरतो. जीजीला तर धक्काच बसतो. गावकरी सगळे लोक आजूबाजूला जमलेले असतात. आता सगळे गावकरी कुजबूज करू लागतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो जीजी तुम्हाला अटक करतोय स्मगलिंगच्या केसमध्ये. जीजी म्हणू लागते, ए जय, अरे असा डोक्यावर पडल्यासारखं काय बोलतोय, मी कुठली स्मगलिंग करते, हे बघ उगाच काही खोटं बोलू नको. त्याच वेळेस आता जय लगेच कॉन्स्टेबल जे असतात त्यांना म्हणू लागतो, चला अटक करा यांना आणि घेऊन चला पोलीस स्टेशनला, असे म्हणून जीजीच्या हातात हतकडी घातली जाते. आणि आता जीजीची जणू धिंडच काढून आता जयने बरोबर पायी त्यांना पोलीस स्टेशनला गाववाल्यांसमोर चालवलेलं असतं. तेव्हा लगेच तिथे एक माधव काका असतात, ते आता मनाशीच म्हणू लागतात, या जयने तर जीजींची धिंडच काढली गावातनं, नाही नाही मला मंजिरीला कळवावं लागेल, असे म्हणून आता ते माधव काका मंजिरीला फोन करतात. आता इकडे अनलोन नंबरवरनं फोन येताच मंजिरी म्हणू लागते, कुणाचा फोन आहे हा, असे म्हणून ती उचलते. त्यावर माधव काका म्हणू लागतात, अगं मंजिरी मी माधव काका बोलतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो काका बोला ना. त्यावर माधव काका म्हणू लागतात, अगं मंजिरी त्या जयने तुझ्या जीजीला अटक केलंय आणि सगळ्या गावांसमोर जणू धिंडच काढली, पोलीस स्टेशनला चालवलंय मंजिरी. मंजिरीला तर धक्काच बसतो, काय जयने जीजीला अटक केलंय, हे कसं शक्य आहे? तेव्हा माधव काका म्हणू लागतात, मंजिरी ते मला काही माहिती नाही आहे, पण तू लवकरात लवकर पोलीस स्टेशनला ये. आता मंजिरी घाईघाईत निघालेले असतानाच दरवाजात बघते तर आता पोलीस हवालदार सगळे आता मंजिरीच्या घरी आलेले असतात. आता मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा ती आता ते इन्स्पेक्टर साहेबांना विचारू लागते, काय झालं, तुम्ही इकडे कशासाठी आलायत? तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मंजिरी सरदेशमुख तुम्हीच आहात का? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो पण काय झालंय? तेव्हा लगेच आता शशिकलाही तिकडे आलेली असते. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मंजिरी तुला आम्ही अटक करण्यासाठी आलोय. तेव्हा मंजिरी लागते, काय बोलताय तुम्ही, मला का अटक करताय तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तू डब्यांचा बिझनेस करते ना, डबे पोहोचवून येते ना तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण ते काय चुकीचं काम आहे, डबे पोचवणं काही चुकीचं काम नाही आहे, माझं काय चुकलं आहे? तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी, अगं इतक्या महिन्यापासनं सुखाने राहत होती, तुला बघवलं नाही का? आता काय कांड करून ठेवलंय तू, काय नवीन कांड केलंय सांगशील का? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब शशिकलाला म्हणू लागतात, तुम्ही पण यात सामील आहात का, तुम्ही डबे बनवता का? तेव्हा शशिकला तोंडाला हात लावते आणि म्हणू लागते, नाही नाही बाबा, मी यांच्यामध्ये अजिबात सामील नाही आहे, पण या दोघी मायलिकी मिळून डबे बनवत होता, मी यांच्यामध्ये नाही आहे हो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही येत ना मग तुम्ही जाऊ शकता. तेव्हा लगेच आता हवालदार आता मंजिरीच्या हातातही बेड्या घालतात. आता मंजिरी म्हणू लागते, अहो मी काय केलंय, का मला अटक करताय? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्ही डबे पोहोचवण्याच्या नावाखाली सोन्याची तस्करी करतायत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, सोन्याची तस्करी? अगं दोघी मायलेकी, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला सांगू किती भोळ्या दिसतात दिसताना, त्यांच्याकडे बघून असं वाटणार नाही, पण डायरेक्ट सोन्याची तस्करी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू अगं काय बोलते, हे कसं शक्य आहे, आम्ही कुठनं सोन्याची तस्करी करणार आहे? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ते काही माहिती नाही, तुम्हाला अटक केली स्मगलिंगच्या केसमध्ये, तुम्हाला जेलमध्ये टाकावंच लागेल. असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब मंजिरी आणि जीजीला दोघींनाही आता अटक करून इकडे जेलमध्ये टाकतात. तेव्हा जय मात्र आता हसतच मंजिरी आणि जीजीला म्हणू लागतो, जीजी आणि मंजिरी आता सोन्याच्या तस्करीत तुम्हाला आत टाकलंय, त्यामुळे आता तुमची सुटका नाही, स्मगलिंगच्या केसमध्ये अटक झालाय तुम्ही, असे म्हणून जय हसू लागतो. त्याच वेळेस आता राया येतो आणि लागते, घोरपड्या, अरे ज्या बाईच्या गळ्यात दोन सोन्याच्या मंगळसूत्राच्या पळ्यासुद्धा नाही ती बाई सोन्याची तस्करी करू शकतील का? सांग ना घोरपड्या, अरे ती बाई सोन्याची तस्करी करेल का? त्यामुळे आता जय लागते, राया तुला काय करायचंय, आम्ही रंगेहात पकडलंय त्यांना. तेव्हा लगेच आता राया लागते, घोरपड्या, असे म्हणून आता राया पटकन घोरपडेच्या कमरेला जी बंदूक लावलेली असते ती हिसकावून घेतो आणि लागते, घोरपड्या लवकरात लवकर सांगा, माझ्या जीजी आणि मंजिरीने काही केले नाहीये आणि त्या दोघी निर्दोष हे मी सिद्ध करून दाखवणार, असे म्हणून आता आतमध्ये टाकलेले जीजी आणि मंजिरीला राया कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.